आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे धनंजय मुंडेंविरोधातील पुरावे धसांकडून सादर करण्यात आलेले आहेत. पेनड्राईव्हमध्ये आणलेले पुरावे सादर करण्यात आलेले आहेत. अजित पवारांकडे पुरावे सुपूर्द करण्यात आल्याची माहिती समोर येते. सर्व आरोपांची चौकशी करून कारवाईची मागणी आता जोर धरू लागलेली आहे. बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक आटोपलेली आहे आणि या बैठकीदरम्यान अजित पवारांकडे पुरावे सुपूर्द करण्यात आलेले आहेत. सर्व आरोपांची चौकशी करून कारवाईची मागणी करण्यात येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या आडून धनंजय मुंडे यांच्यावर वारंवार टीका करण्यात येत होती. सुरेश धस यांनी सुद्धा टीका केली होती आणि याच सुरेश धस यांच्याकडून आता अजित पवारांकडे मुंडेंविरोधातले पुरावे सादर करण्यात आलेले आहेत. पेनड्राईव्हमध्ये आणलेले पुरावे सादर करण्यात आले आहेत, तर अजित पवारांकडे हे पुरावे सुपूर्द करण्यात आले आहेत. सर्व आरोपांची चौकशी करून कारवाईची मागणी करण्यात येते. बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक आटोपलेली आहे आणि या बैठकी दरम्यान धनंजय मुंडेंविरोधातील पुरावे जे होते सुरेश धस यांच्याकडे ते सर्व पुरावे अजित पवारांकडे सुपूर्द करण्यात आले. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरण हे जास्तच गाजताना पाहायला मिळतंय, राजकारण पेटलेलं पाहायला मिळतंय याच मुद्द्यावरून आणि त्यामुळे आता कुठेतरी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचीही मागणी जोर धरू लागलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, धनंजय मुंडेंविरोधातील जे पुरावे सुरेश धस यांच्याकडे होते ते पुरावे त्यांनी सादर केलेले आहेत, अजित पवारांकडे सुपूर्द केलेले आहेत. त्यानंतर आता अजित पवारांच्या भूमिकेकडे लक्ष असेल. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर आज Ajit Pawar जे आहे ते बीड जिल्ह्याच्या डीपीसीच्या मीटिंग बैठकीसाठी जे आहे ते बीड जिल्ह्यामध्ये दाखल झाले होते. त्यानंतर भाजपाचे आमदार सुरेश धस देखील त्या ठिकाणी दाखल झाले होते आणि त्यानंतर सुरेश धस हे माध्यमांशी बोलूनच गेले होते की पालकमंत्री धनंजय मुंडे हे मागील चार वर्ष होते, त्यानंतर त्यांच्या काळामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे पुरावे मी अजितदादाकडे देणार आहे असं देखील त्यांनी म्हटलं होतं. याचा सर्व पुराव्याचा भ्रष्टाचाराचा पुरावा जो आहे तो त्यांनी एका पेन ड्राईव्ह मध्ये शो करून आज डीपीडीसी बैठक सुरू होती, त्या बैठकीमध्ये सुरेश धस यांनी अजित पवारांकडे ते पुरावे सुपूर्द केलेले आहेत. त्या ठिकाणी आता झाले, त्यानंतर कुठेतरी डीपीडीसी बैठकीमध्ये जे आहे ते गदारोळ झाल्याचा देखील आपल्याला पाहायला मिळाला होता.
जी
मात्र Ajit Pawar यांनी वेळेचा संयम घेतला आणि त्या ठिकाणी मोठ्या आवाजामध्ये बोलल्यानंतर ते बैठकीमध्ये पुन्हा एकदा शांतता निर्माण झाली आणि पुरावे जे आहेत ते अजितदादांनी आता घेतलेले आहे. मात्र आता Ajit Pawar आमदार सुरेश धस यांनी दिलेले पुरावे पाहणार का, त्या ठिकाणी आलेले कागदपत्र चौकशी करणार का, शहानिशा करणार का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी ठीक ठीक ठीक
आता हे पुरावे पाहिल्यानंतर अजितदादा काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.
जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.